जयदीप आपटेला मालवण कोर्टात केलं हजर. मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटेवर कारवाई. विधानसभेला बंडखोरी टाळण्यासाठी महायुती राज्यपाल नियुक्त जागांवर इच्छुकांना संधी देणार. हर्षवर्धन पाटील, रुपाली चाकणकर यांना संधीची शक्यता. तर एकाच महिलेला किती पदं देणार, रुपाली पाटलांचा सवाल. सांगलीत राहुल गांधींच्या हस्ते पतंगराव कदमांच्या स्मारकाचं अनावरण. मल्लिकार्जुन खरगेंसह शरद पवार, महाविकास आघाडीचे नेते आणि शाहू महाराजही सोहळ्याला उपस्थित. तिसऱ्या आघाडीसाठी पुण्यात महत्वाची बैठक. बच्चू कडू, छत्रपती संभाजीराजे आणि राजरत्न आंबेडकर यांच्यात चर्चा. शिल्पकार जयदीप आपटेच्या जामिनासाठी 8 दिवसांपासून ठाण्यातनं सूत्र हलतायत. संजय राऊतांचा गंभीर आरोप. शिवभक्तांच्या दबावामुळे आपटेला त्याचे बॉस वाचवू शकले नाही, राऊतांचा घणाघात. एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सरसकट 6,500 वाढ. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय. एसटीचा संप मागे. पूजा खेडकरला दिल्ली कोर्टाचा दिलासा. पुढील सुनावणी 26 सप्टेंबरला. पूजानं दाखल केलेली कागदपत्र 10 दिवसात सविस्तर तपास करा, कोर्टाचे आदेश. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी. रात्रीपासून कोकणात जाणाऱ्या वाहनांच्या लोणेरे इथे लांबच लांब रांगा. गडचिरोली आरोग्य विभागाच्या सोयीसुविधांचे धिंडवडे. 2 चिमुकल्यांचा मृतदेह खांद्यावर घेऊन वडिलांची 15 किलोमीटर पायपीट. रुग्णवाहिका नसल्यानं संताप. आणि मुंबईचा राजा म्हणून ख्याती असणाऱ्या गणेश गल्लीच्या राजाचा आज प्रथम दर्शन सोहळा. यावर्षी उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती. अमेरिकेत ट्रक आणि कारच्या अपघातात 4 भारतीयांचा मृत्यू. ट्रकच्या धक्क्यानं कारनं घेतला पेट. चौघे जण आगीच्या भक्ष्यस्थानी.